छत्रपतीच्या शूर मर्दानो होऊ नका बेईमान, होऊ नका बेईमान. तुम्हाला शिवरायांची आण, शिवरायांची आण. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. छत्रपतीच्या शूर मर्दानो होऊ नका बेईमान, होऊ नका बेईमान. तुम्हाला शिवरायांची आण, शिवरायांची आण. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. रयतेच्या या रक्षणासाठी उचलली तलवार, दुश्मनांना ठार करुनी केले बहु उपकार. रयतेच्या या रक्षणासाठी उचलली तलवार, दुश्मनांना ठार करुनी केले बहु उपकार. केलेल्या त्या उपकारांची, उपकारांची ठेवा जराशी जाण, ठेवा जराशी जाण. तुम्हाला शिवरायांची आण, शिवरायांची आण. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. हर हर महादेव गरजत उठले, लढले मैदानी. पर्वा ना केली आपल्या जीवाची शूर मावळ्यांनी. सैनिकांचे शूरवीरांचे, सैनिकांचे शूरवीरांचे व्यर्थ नाही बलिदान, व्यर्थ नाही बलिदान. तुम्हाला शिवरायांची आण, शिवरायांची आण. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. विसरू नका रे एकच आता, ठेवा तुम्ही ध्यानी. विसरू नका रे एकच आता, ठेवा तुम्ही ध्यानी. बुडता बुडता हिंदू धर्म वाचिवला त्यानी. विसरू नका रे एकच आता, ठेवा तुम्ही ध्यानी. बुडता बुडता हिंदू धर्म वाचिवला त्यानी. लढ्यामध्ये या वीर झाले किती कुर्बान, झाले किती कुर्बान, तुम्हाला शिवरायांची आण, शिवरायांची आण. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. विनवणी अन कळवणुनी हा सांगे एकनाथ, या रे भगव्या झेंड्या खाली हातात घ्या हात. विनवणी अन कळवणुनी हा सांगे एकनाथ, या रे भगव्या झेंड्या खाली हातात घ्या हात. हिंदुत्वाच्या रक्षणासाठी गेला जरी हा प्राण, गेला जरी हा प्राण, तुम्हाला शिवरायांची आण, शिवरायांची आण. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. छत्रपतीच्या शूर मर्दानो होऊ नका बेईमान, होऊ नका बेईमान, तुम्हाला शिवरायांची आण, शिवरायांची आण. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय लहूजी, जय महाराष्ट्र, जय भारत. अगदी सर्व महापुरुषांना अगदी माझा मानाचा मुजरा. आणि माझं हे गीत मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचं हे गीत कसं वाटलं मला नक्की सांगा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसहित.